काल पंजाब विरुद्ध चेन्नईच्या सामन्यामध्ये चेन्नईला पराभवाचा सामना करावा लागला. सगळ्यात महत्त्वाचा खेळी ठरलेली आहे ती म्हणजे पंजाबच्या Priyansh Arya याची. Priyansh Arya अनकॅप प्लेअर, ज्याने काल अतिशय उत्तम अशी खेळी करून शतकीय खेळी केली आणि आपल्या संघाचा विजय निश्चित केला. धोनी, जडेजा, डेव्हॉन कॉन्वे, ऋतुराज गायकवाड यांसारखे अनेक मोठे दिग्गज प्लेअर असताना देखील चेन्नईला दोनशे एकोणीस धावांचं लक्ष गाठता आलं नाही आणि संपूर्ण दिवसभर चर्चा झाली ती म्हणजे प्रियांश आर्याच्या शतकाची. पण Priyansh Arya हा पहिला अनकॅप प्लेअर नाहीये ज्याने आपल्या खेळामध्ये शतकीय खेळी साजरी केली आहे. या आधी सुद्धा I P L मध्ये आठ असे प्लेअर आहेत ज्यांनी आजवर शतक झळकवलेलं आहे. कोण होते ते आठ प्लेअर, आठ अनकॅप प्लेअर ज्यांनी I P L मध्ये शतक झळकावलं आणि सध्या ते प्लेअर काय करतात, अशा कुठल्या दोन टीम आहेत ज्यांच्याकडून हे आठ शतकवीर सर्वाधिक खेळलेले आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर सुरुवात करूया I P एलच्या सुरुवातीपासून. दोन हजार आठ ला पहिल्यांदा पहिला अनकॅप प्लेअर ज्याने हंड्रेड मारलं त्याचं नाव होतं Shaun Marsh, ऑस्ट्रेलियाचा डावखुरा फलंदाज, ज्यानं पंजाब विरुद्ध राजस्थानच्या सामन्यामध्ये एकशे पंधरा रनांची खेळी केली. एक्केचाळीस धावांनी तो सामना पंजाब जिंकला आणि मॅन ऑफ the मॅचचा जो अवॉर्ड आहे तो शॉन मार्शला मिळाला. दोनशे एकवीस धावा ज्या आहेत त्या पंजाबनं केल्या होत्या आणि लक्ष्याचा पाठलाग करताना राजस्थान एकशे ऐंशी पर्यंत पोहोचलेली होती. त्याच्या या खेळीमध्ये एकोणसत्तर बॉलमध्ये एकशे पंधरा रन काढले होते, सात सिक्सेस आणि अकरा फोर जे आहेत त्याने मारलेले होते Shaun Marsh. दोन हजार आठ साली पहिला अनकॅप प्लेअर पंजाबकडून ज्याने सेंचुरी काढली. त्यानंतर दोन हजार नऊ साली अनकॅप प्लेअरच्या इतिहासातील सर्वात कमी वयाचा, अर्थात एकोणीस वर्ष दोनशे त्रेपन्न दिवस इतका वयाचा फलंदाज ज्याने नाबाद एकशे चौदा धावा काढल्या तो होता मनीष पांडे. मनीष पांडे सध्या कोलकाता नाईट रायडर्स कडून खेळतोय, पण त्यावेळी त्याने आपल्या बँगलोर संघाकडनं, आर सी बी कडनं तो होता आणि आर सी बी कडनं त्याने डेक्कन चार्जर्सच्या विरोधात एकशे चौदा धावांची नाबाद खेळी केली होती. तो जो सामना आहे तो सामना आर सी बीने जिंकला होता. एकशे सत्तर वर चार हा आर सी बीचा स्कोर आणि डेक्कन चार्जर्स लक्ष्याचा पाठलाग करताना एकशे अठ्ठावन्न वर सहा wicket. Man of the match Pandey त्यावेळी होता आणि पांडे सध्या के के आरच्या डगआउटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्या पूर्ण खेळीमध्ये एकशे चौदा रन्स त्याने त्र्याहत्तर बॉलमध्ये काढले होते, चार सिक्सेस आणि दहा फोर. त्यानंतर तो इंडियन टीममध्ये सुद्धा आला. इंडियन टीममध्ये तो साजेशी त्याच्या कामगिरी, त्याच्या कर्तृत्वाला साजेशी कामगिरी करू शकला नाही. त्याला वारंवार चान्सेस जे आहेत ते इंडियन टीममध्ये देण्यात आले होते. परंतु दोन हजार नऊला जेव्हा पहिल्यांदा त्याने अनकॅप प्लेअर म्हणून सेंचुरी मारली, त्यानंतर त्याची कामगिरी इंडियन टीमसाठी तितकीशी चांगली ठरलेली नव्हती. त्यानंतर दोन हजार अकरा साली एक वर्षाचा गॅप, दोन हजार दहाला कुठल्याही अनकॅप प्लेअरने सेंचुरी मारलेली नव्हती. दोन हजार अकराला I P एलचा गुंडा, I P एलचा डॉन म्हणून ज्याला ओळखलं गेलं, जो गायब झाला अचानक, त्या पॉल वॉल्थटीनं चेन्नई विरुद्धच्या सामन्यामध्ये पंजाब टीमकडून खेळताना एकशे वीस धावांची नाबाद खेळी केली होती. मोहालीचा मध्ये तो सामना झाला होता. सहा विकेट्सनं पंजाबनं तो सामना जिंकला होता. Man of the match Paul Valthaty होता. एकशे अठ्ठ्याऐंशी वर चार हा सी एस केचा स्कोर होता आणि एकशे त्र्याण्णव वर चार हा पंजाबचा स्कोर होता. आपण जर पाहिलं तर या खेळीमध्ये त्रेसष्ट बॉलमध्ये एकशे वीस नाबाद असा त्याचा स्कोर होता. दोन सिक्सेस आणि एकोणीस फोर हे पॉल वॉल्थटीने मारले होते. पॉल वॉल्थटीनं ज्यावेळी हा सामना झाला, राईट हँडेड बॅट्स बॅटर होता. पॉल वॉल्थटीचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर अचानक तो तिथून डोळ्याला एक इजा झाली, डोळ्याचा काहीतरी आजार झाला आणि त्यानंतर तो I P एलमधून गायब झाला. पण आजही पॉल वॉल्थटी हा म्हटलं की अनेकांना तो सामना आठवतो, पंजाबचा तो फलंदाज आठवतो ज्यानं एक हाती अनेक सामने पंजाबला त्यावेळी जिंकून दिले होते. पॉल वॉल्थटी सध्या आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही, पण ती त्यामागे कारण होतं त्याच्या डोळ्याला झालेली एक इजा. त्यानंतरचा चौथा प्लेअर म्हणजे अनेकांना विश्वास बसणार नाही, पण दोन हजार अकरा पासून थेट दहा वर्षांच्या गॅप नंतर एका अनकॅप प्लेअरनं सेंचुरी मारली होती, ती दोन हजार एकवीस साली. सामना होता राजस्थान विरुद्ध बँगलोर आणि दहा विकेटनं आर सी बीने तो सामना जिंकलेला होता. त्यावेळीचा तो प्लेअर होता देवदत्त पडिक्कल. देवदत्त पडिक्कल सध्या भारतीय संघामध्ये पण असतो. त्यावेळी तो अनकॅप्ड होता. त्याने एकशे एक रनची नाबाद खेळी केली होती. त्यावेळी बहात्तर रन जे आहे ते नाबाद होते विराट कोहलीचे. तो सामना झाला होता मुंबईच्या वानखेडे मेडी स्टेडियमवरती, कारण कोरोनाचा तो काळ होता. सर्व सामने महाराष्ट्रात त्यावेळी झाले होते. एकशे सत्याहत्तर वर नऊ हा राजस्थानचा स्कोर होता, तर एकशे एक्क्याऐंशी नाबाद, एकशे एक्क्याऐंशी वर एकही गडी न गमावता आर सी बीनं तो सामना जिंकलेला होता. बावन्न बॉलमध्ये एकशे एक रन या देवदत्त पडिक्कलने मारले होते, ज्यामध्ये सहा सिक्सेस आणि अकरा फोरचा समावेश होता. पाचवा प्लेअर म्हणजे सध्याचा आर सी बीचा कॅप्टन Rajat Patidar. दोन हजार बावीस साली एकशे बारा रन नाबाद अशी त्याची खेळी होती. बँगलोर विरुद्ध लखनौचा तो सामना होता आणि त्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match सुद्धा पाटीदार होता. चौदा धावांनी आर सी बी जिंकलेली होती आणि लखनौचा तिथे पराभव झालेला होता. सध्या Rajat Patidar हा आपल्या आर सी बी संघाचा कर्णधार आहे. इंदोरचा त्याचा जन्म, मध्य प्रदेशकडनं तो रणजी सुद्धा खेळलेला आहे यापूर्वी. त्यानंतर दोन हजार तेवीस साली सहावा प्लेअर होता प्रभसिमरन सिंग. दोन हजार तेवीस साली एकशे तीन रनवर तो आउट झाला होता. पंजाब विरुद्ध दिल्लीचा सामना होता. पंजाब एकतीस धावांनी तो जिंकलेला होता. दिल्लीला तिथे पराभव स्वीकारावा लागला होता. प्रभसिमरन सिंग हा विकेट किपर ओपनर आहे, जो अजूनही त्यांच्याकडनं पंजाबकडनं ओपन करताना पाहायला मिळतो. कालच्या मॅचमध्ये तो शून्यवर मला वाटतं आऊट झालेला होता. सातवा प्लेअर म्हणजे यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वाल हा आता सध्या आपल्या तीनही फॉर्मॅटमध्ये इंडियाकडून खेळतो आहे, पण दोन हजार तेवीसला एकशे चोवीस नाबाद अशी त्याची खेळी होती. मुंबई विरुद्ध राजस्थानचा सामना होता आणि या सामन्यामध्ये मुंबई जिंकली होती. पंधरामध्ये पंचेचाळीस मला वाटतं टीम डेव्हिडने त्यावेळी मारले होते पाच सिक्सेसचा तो सगळा सामना तुम्हाला आठवत असेल. मुंबई जिंकली होती तो सामना, पण त्यामध्ये सर्वाधिक मॅन ऑफ the match जो होता एकशे चोवीस नाबाद हा यशस्वी जयस्वालला देण्यात आलेला होता. आणि आठवा प्लेअर हा म्हणजे कालच्या सामन्यातला Priyansh Arya. पंजाब विरुद्ध चेन्नईच्या सामन्यामध्ये दोनशे एकोणीस रन्स पंजाबने काढले होते, दोनशे एक पर्यंत चेन्नई पोहोचू शकली. एकशे तीन मध्ये त्याने जवळपास नऊ सिक्सेस आणि सात फोर त्याचे होते. प्रियांश आर्याबद्दल सांगायचं झालं तर दिल्ली प्रीमियर लीगमध्ये एकाच ओव्हरमध्ये सहा षटकार मारणारा, सहाशे पेक्षा जास्त धावा करणारा असा खेळाडू म्हणून प्रियांश आर्याकडे बघितलं जातं. त्याच्या कालपासून, काल जेव्हा त्याने ती खेळी केली त्यानंतर त्याच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर अचानक फॉलोअर्स वाढायला लागलेले आहेत आणि इथून पुढे आता प्रियांश आर्याची ती खेळी पंजाब कधीही विसरू शकणार नाही अशी ऐतिहासिक खेळी होती. परंतु या आठ अनकॅप प्लेअरमध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आठ पैकी सात जे प्लेअर आहेत ते फक्त दोन संघाचे आहेत, ज्यापैकी पंजाबच्या संघाने चार असे अनकॅप खेळाडू आहेत जे चार अनकॅप खेळाडूंनी शतक मारलेलं आहे, तर तीन खेळाडू हे रॉयल चॅलेंजर बँगलोरचे आहे, तर एकमेव यशस्वी जयस्वाल हा राजस्थानचा प्लेअर होता. म्हणजे आठ अनकॅप प्लेअर ज्यांनी शतक मारले त्यापैकी चार पंजाब, तीन जे आहे आर सी बी आणि एकमेव यशस्वी जयस्वाल हा राजस्थानचा होता. आपल्या इतिहासामध्ये एकदाही I P L जिंकू न शकलेल्या या संघाने आप असे अनकॅप प्लेअर दिले ज्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली, ज्यांनी शतक मारले. त्यापैकी बरेच जे प्लेअर म्हणजे Shaun Marsh वगैरे बाकीचे जे काही प्लेयर्स आहेत त्यापैकी बऱ्याचशा प्लेअरला भारतीय संघाकडनं खेळण्याची संधी मिळाली. Priyansh Arya, प्रभसिमरन सिंग यांच्या अजून येणं बाकी आहे, ते पुन्हा Rajat Patidar यांचं अजून भारतीय संघामध्ये येणं बाकी आहे. परंतु अशीच जर कामगिरी करत राहिली तर ते नक्कीच आपल्याला भारतीय संघामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये पाहायला मिळू शकतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.